ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड महाराणा प्रताप चौकातील वाहन पार्किंगमुळे वाहतुकीची कोंडी. कुरुंदवाड येथील महाराणा प्रताप चौक चारचाकी व अवजड वाहने रस्त्याच्या कडेला पार्किंग करत असल्याने या मुख्य रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कोंडी निर्माण होतीये.
महाराणा प्रताप चौक नेहमीच गजबजलेला असतो. या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. नेहमी या रस्त्यावरून ही मोठ्या प्रमाणात वाहने येतात जात असतात. या ठिकाणी रस्त्याच्या लगत चारचाकी व मोठी अवजड वाहने पार्किंग केलेले असतात. ही वाहने या ठिकाणी तासन तास पार्किंग केले असल्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होत असते. त्यासाठी येथील नगर परिषद प्रशासन तसेच कुरुंदवाड पोलिसांनी अशा पार्किंग केलेल्या वाहनांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.